शिष्यवृत्ती परीक्षा, इयत्ता पाचवी, विषय marathi, पेपर क्रमांक 1. घटक: जाहिरातीचे वाचन व त्यावर आधारित प्रश्न. प्रश्न 1 ते 6 साठी सूचना. खाली दिलेल्या जाहिराती लक्षपूर्वक वाचा. त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे पर्यायातून निवडा. आकर्षक सेल, खास दिवाळीनिमित्त विविध वस्तूचे प्रदर्शन व विक्री. चुकवू नये असे काही. रांगोळी, रांगोळीचे साचे, फराळाचे विविध पदार्थ, गृहसजावटीच्या वस्तू इत्यादी उपलब्ध. विशेष आकर्षण, शालेय विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या पणत्या, मेणबत्त्या, उटणे व सुगंधी साबण या वस्तूवर एकावर एक फ्री ही ऑफर त्वरित करा. सेल दिनांक 1/10/2017 ते 10/10/2017पर्यंत. स्थळ स्वदेशी वस्तू भांडार, नागपूर. वेळ सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत राहणार आहेत. यावर आधारित प्रश्न. प्रश्न पहिला, पुढीलपैकी कोणती वस्तू विक्रीसाठी नाही? 1 रांगोळी, 2 उटणे, 3 साबण, 4 फटाके. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 फटाके हे विक्रीसाठी नाही आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 2, जाहिरातीमधील विशेष आकर्षक गोष्ट कोणती? 1 ठराविक वस्तूसाठी एकावर एक फ्री ऑफर. 2 सर्व वस्तू विद्यार्थ्यांनी बनवलेल्या आहेत. 3 फराळाचे पदार्थ चाखून बघण्याची संधी. 4 चुकवू नये असे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सर्व वस्तू विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या आहेत. यानंतर प्रश्न क्रमांक 3, सेलचा कालावधी किती दिवसाचा आहे? 1 7 दिवस, 2 1 दिवस, 3 10 दिवस, 4 8 दिवस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 10 दिवस कालावधी आहे. शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करून ठेवा. असे व्हिडिओ नवीन नवीन रोज रोज मिळणार आहेत. धन्यवाद.